नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. एकनाथ शिंदे यांना बसतोय सर्वात मोठा धक्का. तब्बल पंचावन्न शाखा अध्यक्ष यांनी दिलाय आपल्या पदाचा सामूहिक राजीनामा. त्यामुळे ऐन निवडणुकीच्या तोंडावरतीच एकनाथ शिंदे यांना सर्वात मोठा धक्का बसल्याचं या ठिकाणी बोललं जात आहे. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर जाणून घेऊया सविस्तर बातमी. करमाळ्याचे माजी आमदार जयंतराव जगताप यांची शिवसेना शिंदे गटाकडून नगरपालिका निवडणूक प्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. मात्र त्यांची नियुक्ती होताच शिवसेना शिंदे गटात फूट पडल्याचं पाहायला मिळत आहे. बागल गटाकडून सामूहिक राजीनामे देण्यात आले आहे. जयंत जगताप यांची नगरपालिका निवडणूक प्रभारीपदी नियुक्ती होताच शिवसेना नेते दिग्विजय बागल यांच्या समर्थकांनी आक्रमक भूमिका घेत सामूहिक राजीनामा दिला आहे. जगताप यांच्या नियुक्तीमुळे नाराज झालेल्या दिग्विजय बागल यांच्या गटातील तब्बल पंचावन्न शाखा अध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. हा शिवसेना शिंदे गटासाठी ऐन निवडणुकीच्या तोंडावरतीच मोठा धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या संदर्भात काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.